नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसभिश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी सांगलीमध्ये झालेल्या मार्केटयार्ड परिसरातील माथाडी कामगार समाजाचा प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला माथाडी कामगार हा समाजाचा एक महत्त्वाचा घटक असून त्यांच्या हक्कावर कोणी गदा आणणार असेल तर त्यासाठी मी पेटून उठेन माथाडी कामगारांचे प्रश्न विधानसभेत मांडून ते सोडवणार असल्याचे ठणकावून जयश्री दैनी सांगितले समाजातील सर्व घटकांना न्याय देऊन माथाडी कामगारांच्या घरच्यांचा त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा तसेच वैद्यकीय सुविधांचा प्रश्न सोडवणार असल्याचे त्यांनी सांगितले प्रशासकीय स्तरावर माथाडी कायदा संपवण्याचे कार्यस्थान या सरकारने केले आहे कामगारांचे प्रश्न वर्षानुवर्ष सोडवले जात नाहीत माथाडी कामगारांना वृद्धापकाळासाठी पेन्शन सुरू व्हावी यासाठी मी प्रयत्न करेन प्रलंबित माथाडी संघटनेचे प्रश्न मी लवकरात लवकर सोडविणार असल्याचे सांगली विधानसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार जयश्री मदनभाऊ पाटील यांनी सांगितले सांगली वसंत मार्केट यार्ड येथे हमाल तोलाईदार महिला माथाडी कामगार गाडीवान मेळावा प्रसंगी बोलताना जयश्रीताई म्हणाल्या माथाडी संघटनेच्या सर्वच सदस्यांनी जयश्री मदनभाऊ पाटील यांचं जंगी स्वागत करून मदनभाऊंना आदरांजली म्हणून जयश्री पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं असा त्यांनी निर्धार के केला यावेळी नगरसेवक संतोष पाटील बाळासाहेब बंडगर विकास मगदूम श्रीमंत बंडगर खंडून सोनार भारत गायकवाड दीपक तुपलोंडे अर्जुन सावंत संदीप भोयटे मारुती बंडगर शालन मुकाशी मंगल कांबळे यांच्यासह महिला वर्ग व नागरिक उपस्थित होते त्याचबरोबरीनं माथाडी संघटनेचे पदाधिकारी सर्वच मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकसंदेश न्यूज